मृत्यू षडाष्टक व मंगळदोष भीती नव्हे, वस्तुस्थिती समजून घ्या. श्री स्वामी समर्थ. तुमचा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आजही लग्न जुळवताना, गुणमेलन व ग्रहमैत्री पाहताना षडाष्टक शब्द उच्चारताच अनेक ठिकाणी कुंडली अक्षरशः बाजूला फेकली जाते. विशेषतः मृत्यू षडाष्टक म्हटले की जणू काही अंगावर विंचू पडावा किंवा एरंडल प्यावे तसा चेहरा केला जातो. ही मानसिकता पूर्णपणे चुकीची आहे. मृत्यू षडाष्टक म्हणजे नेमके काय? ज्या दोन राशींमध्ये मृत्यू षडाष्टक येते त्या राशींचे स्वभाव भिन्न असतात, त्यामुळे मतभेद होण्याची शक्यता असते. इतकेच आणि एवढेच. मृत्यू षडाष्टकमुळे प्रत्यक्ष मृत्यू होतो, संसार उद्ध्वस्त होतो, ही भीती काही तथाकथित ज्योतिष व भटजी वर्ग पसरवतो. त्याला कोणताही शास्त्रीय आधार नाहीये. गेल्या 50 वर्षाच्या अनुभवातून मृत्यू षडाष्टक असलेले असंख्य जोडपी बघितलेली आहेत. किरकोळ मतभेद वगळता ना संसार उद्ध्वस्त झाला आहे ना कोणाचाही अकाली मृत्यू झाला. गणजुळणी अधिक महत्त्वाची. खोलात जाऊन अभ्यास केला असता असे स्पष्ट दिसून आले की वधूवर दोघंही देवगण किंवा मनुष्यगणाचे असतील तर मृत्यू षडाष्टक असूनही कोणालाही त्रास होत नाही. या उलट प्रीती षडाष्टक असूनही अनेक घटस्फोट झालेले दिसतात. म्हणजेच फक्त षडाष्टक पाहून निष्कर्ष काढणे हा मोठा गैरसमज आहे. दोघंही देवगणाचे असतील तर मृत्यू षडाष्टकमुळे कोणालाही त्रास होत नाही. दुसरं ज्वलंत विषय, मंगळ दोषाचा गैरसमज. मंगळ कडक असो या सौम्य, वयाच्या 28 वर्ष पूर्ण झाल्यानंतर मंगळाचा प्रभाव आपोआपच कमी होतो. आज अनेक जण सांगतात मंगळदोष आहे, शांती करा. पण वास्तविक मंगळ शांती करून मंगळदोष जात नाही. वयाच्या 28 नंतरचा त्यांचा प्रभाव नैसर्गिकरित्या कमी होतो, तोही मंगळ एकटा असेल तर. मंगळ जर शनी, युरेनस, हर्षल यांसारख्या ग्रहांसोबत असेल तर तो दोषी मानावा. मंगळ व लग्नाचा अनुभवसिद्ध निष्कर्ष. ज्यांच्या कुंडलीत मंगळ आहे त्यांचे लग्न सहसा 28 वर्षाआधी जमत नाहीत किंवा चुकूनही झाली तर काही ना काही समस्या उद्भवतात. त्यामुळे मंगळ असल्यांनी 28 नंतरच लग्न करणे अधिक योग्य ठरते. मंगळशांतीचा फसावा दावा. अनेक लोक मंगळशांती करूनही लग्न लांबत असल्याच्या अडचणी येतच असल्याचे अनुभव सांगतात. कुटुंबात आणखी काही दोष असतील असे गोलमोल उत्तर दिले जाते.
गंमत म्हणजे आधी शांती केली की लग्न लगेच होईल असे सांगायचे, नंतर मात्र शब्द फिरवायचे. ह्याच प्रवृत्तीमुळे ज्योतिषशास्त्र आणि धार्मिक क्षेत्र बदनाम होत आहे. ठाम सत्य, मृत्यू शडाअष्टक मृत्यू नव्हे, मंगळदोष भीती नव्हे, अर्धवट ज्ञान आणि भीती पसरवणे ज्योतिष नव्हे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. परत भेटूया अशाच नवीन सुंदर व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.